नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून अनेक मराठी अभिनेत्रींनी गुड न्यूज दिली आहे. आता आणखीन एका मराठी अभिनेत्रीच्या घरी नवा पाहुणा येणार आहे. नुकताच तिचं डोहाळे जेवण पार पडलं आहे. सध्या शुभविवाह या मालिकेमध्ये दिसत असलेली अभिनेत्री कुंजिका काळविंट ही मालिकेमध्ये पौर्णिमा ही निगेटिव्ह व्यक्तिरेखा साकारत आहे. कुंजिका आणि तिचा पती निखिल काळविंट हे लवकरच आई बाबा होणार आहेत. लग्नाच्या 5 वर्षानंतर कुंजिका बाळाला जन्म देणार आहे. कुंजिका 8 महिन्याची गरोदर आहे. नुकताच तिचं डोहाळे जेवणही पार पडलं आहे. सध्या कुंजिका आणि निखिल या दोघांवरही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कुंजिका सध्या स्टार प्रवाहावरील शुभविवाह मालिकेमध्ये दिसत आहे. याआधी तिने ती परत आलीये तसेच स्वामिनी, चंद्र आहे साक्षीला या मालिकांमध्येही काम केलं आहे.